आदरणीय आमच्या समाजाचे नेते आणि लाल सेनेचे सर सेनापती गणपतराव भुसे सर, आपण जेव्हा आम्हाला आवाज द्याल तेव्हा आम्ही करावा. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. मला 2 मिनिट संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
समाजाला कुठेतरी त्या न्यायाधीशमध्ये न्याय द्यावा म्हणून माझी नम्र विनंती. आणि त्या दोन्ही परिवार रोडवर आले होते, त्या दोन्ही परिवाराला ही गव्हर्नमेंटनं
होतो. धन्यवाद. यानंतर अशोक तात्या उबाळे लाल सेनेचे नेते यांना विनंती आहे की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. कुणाल गायकवाड यांना विनंती आहे की त्यांनी या आंदोलनाचे.
आज लाल सेनेच्या वतीनं परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर नरबळी प्रतिशोध मोर्चा आम्ही काढलेला आहे. आम्ही हा मोर्चा यासाठी काढलेला आहे की आज महाराष्ट्रातलं शासन प्रशासन कोणते की आकान मामान काकान यामध्ये अडकून पडलेलं आहे आणि असे जे काही सूरज जाधव सारख्या मातंग युवकांची या ठिकाणी दिवसाढवळ्या खून होत आहेत, बलात्कार होत आहेत, परंतु त्याकडं शासन प्रशासनाला लक्ष द्यायला वेळ नाही. म्हणजे आका आणि मामा दादा काकाच्या ह्याच्यामध्ये अडकलेल्या शासन प्रशासनाला जागा करण्यासाठी आम्ही हा नरबळी प्रतिशोध मोर्चा काढलेला आहे आणि ह्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही शासनाला इशारा दिलेला आहे की जे 29 तारखेला जो काही सूरज जाधव नावाच्या मातंग युवकाचा जो खून झालेला आहे तो खून खून आहे, परंतु प्रशासन अपघाताच्या दिशेने तपास करत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे काही दलित, शोषित, पीडित, वंचित समाजातील जे युवक आहेत त्यांना अशा पद्धतीने वेगवेगळे कारणं दाखवून त्या ठिकाणी त्यांच्या हत्या होत आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ही जी नरबळीची जी पूर्वी प्रथा होती की आमच्या माणसाला मारायचं झालं की त्याला तेल पाजवायचं, त्याच्या तोंडात शेंदूर टाकायचा आणि त्याला गडीमध्ये घातलं जायचं, आता ही नरबळीची परंपरा अपघाताच्या रूपानं पुढे आलेली आहे आणि म्हणून ही परंपरा खंडित झाली पाहिजे यासाठी आम्ही आज जिल्हा प्रशासनाला मोर्चा काढून निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे. परंतु पोलिसांचं म्हणणं असं आहे की PM report आल्याच्या नंतर मग आम्ही त्या तपास करू किंवा गुन्हा दाखल करू म्हणून. म्हणजे PM report येण्याच्या अगोदर ही सूरज जाधवची आईला स्वतः सूरजनं सांगितलेलं आहे की हे हे लोक आहेत आणि ह्यांनी मला रॉडनं आणि चाकून मारलेलं आहे. स्वतः आई सांगत असताना सुद्धा त्या ठिकाणी गुन्हा दाखल होत नाही, त्यांना आरोपी केला जात नाही आणि PM रिपोर्टच्या भरोशावर आमच्या या ठिकाणी आमचा हा खून दडपण्याचा प्रयत्न पोलिसांकडून चालू झालेला आहे. परंतु आम्ही सर्व संघटना मिळून, सर्व समाज मिळून आम्ही सूरज जाधवच्या प्रकरणामध्ये उतरलेलो आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोपीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे. हे जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही असा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत.